उपोषणासाठी आझाद मैदानावर बसलेत आणि दुसरीकडे मात्र मराठा आंदोलक हे मरीन ड्राईव्हवर फिरतानाचं दृश्य सध्या दिसत आहे. तर अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी akshay कुडकेलवार यांच्याकडून. akshay, आपण पाहतोय एकीकडे मराठा आंदोलक ही इकडे आझाद मैदानावर एकीकडे उपोषण करतायत, जरांगे उपोषण करतात आणि दुसरीकडे मराठा आंदोलक हे मरीन ड्राईव्हवर फिरतानाचं दृश्य दिसत आहे.
या सगळ्यात आपण दीपाली बघतोय की आता आंदोलन जे आहे मराठा आंदोलक संपूर्ण मुंबईभर पसरलेले आहे. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरात देखील मराठा आंदोलक फिरतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. संपूर्ण हा जो मरीन ड्राईव्हचा परिसर आहे हा मरीन ड्राईव्हचा परिसर एरवी पर्यटकांनी व्यापलेला असतो, मात्र आता आपण बघतोय की हा परिसर आंदोलकांनी व्यापल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. आणि याचमुळं आपण जर बघितलं तर या ठिकाणी पर्यटक जे रोज येत असतात या पर्यटकांनी या ठिकाणी पाठ फिरवलेली आहे, कारण आंदोलकांनी हा परिसर संपूर्ण आपल्या ताब्यात घेतलेला आहे. मोठ्या संख्येनं आंदोलक या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक आंदोलनांच्या माध्यमातून हुल्लडबाजी देखील या परिसरामध्ये केली जाते आहे. यात आपण बघतोय की नेमकं आता हे आंदोलन एकीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जे आहे आझाद मैदानावर उपोषण केलं जात आहे, मात्र आंदोलक जे आहे ते पर्यटन करताना चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. आंदोलकांना छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानक असेल किंवा इतर ठिकाण असेल या सगळ्या परिसरामध्ये आंदोलक आपल्याला फिरत असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. आणि त्यामुळं सर्वसामान्य जे पर्यटक मुंबईमध्ये येत असतात ते सर्वसामान्य पर्यटक आज या मुंबईतील मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये जे अनुपस्थित असल्याचं किंवा त्यांनी पाठ फिरवल्याचं चित्र बघायला मिळतं. त्यामुळं या आंदोलकांनी दिलेल्या ठराविक जागी आंदोलन करणं हे गरजेचं आहे. अनेकदा हे बघा आपण बघतोय की आंदोलकांच्या माध्यमातून हुल्लडबाजी केली जाते, अनेक घोषणा केल्या जाते आहे. जे पत्रकार या ठिकाणी वार्तांकन करतायत तर त्यांना देखील या ठिकाणी मज्जाव घातला जातोय. दीपाली,
निश्चितच akshay, काल मनोज जरांगे पाटलांनी अनेक सूचना आंदोलकांना केल्या होत्या. आपण पाहतोय मात्र इथे हुल्लडबाजी करताना हे मराठा आंदोलक दिसतात. या सूचनांचं पालन कुठेतरी होत नाहीये.
नक्कीच मनोज जरांगे यांनी मुंबईमध्ये फिरा, मात्र सर्वसामान्य मुंबईकरांना त्रास होणार नाही याची खबरदारी घ्या अशा सूचना करण्यात आल्या होत्या. हुल्लडबाजी करू नका अशा सूचना करण्यात आल्या होत्या. मात्र आपण बघतोय की आंदोलक हे हुल्लडबाजी करताना चित्र बघायला मिळतंय. हा मरीन ड्राईव्हचा जो परिसर आहे हा पादचाऱ्यांसाठी चालण्यासाठी, मॉर्निंग वॉक, जॉगिंग करण्यासाठी आहे. मात्र त्यावर देखील अनेक आंदोलकांनी आपले वाहनं जे आहे ते वाहनं चढवलेले आहेत. कचरा या ठिकाणी आपण बघतोय की एरवी जर या ठिकाणी कचरा जर आपण फेकला तर त्याच्यावरती दंड महापालिकेकडनं आकारला जातो. मात्र आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं देखील साम्राज्य या संपूर्ण मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये पसरलेला आहे. त्यामुळं कुठंतरी आंदोलकांना ज्या सूचना आंदोलनाचे प्रमुख मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आला त्या सूचनाचं पालन होत नसल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं आणि त्यामुळं आज मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून या आंदोलकांना आवाहन करणं हे गरजेचं आहे.
निश्चितच akshay, आपण काल सुद्धा पाहिलं होतं, काल सुद्धा संध्याकाळी मरीन ड्राईव्हवर अगदी जत्रा भरल्यासारखं इथे मरीन ड्राईव्हवर दृश्य होतं, कारण पर्यटकांची एरवी इथे गर्दी असते. मात्र काल रविवार होता, पर्यटक नव्हते, मात्र मराठा आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. आज सुद्धा तसंच काहीसं चित्र दिसतंय. मात्र पोलिसांनी काही उपाययोजना या संदर्भात केल्या नाहीत का, काही आवाहन केलं नाही का?
पोलीस या ठिकाणी तैनात आहे, मात्र मोठ्या संख्येनं असलेल्या या आंदोलकांपुढे पोलीस जे आहे काहीसे कमी पडत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मोजकेच पोलीस या संपूर्ण परिसरामध्ये तैनात आहे, त्यांच्या माध्यमातून ही सुव्यवस्था राखली जाते. गाड्या काही लोकांच्या माध्यमातून या मरीन ड्राईव्हच्या जो मरीन ड्राईव्हच्या बाजूला चालण्यासाठी जागा आहे त्या ठिकाणी आणल्या जाते, त्याला देखील पोलिसांच्या माध्यमातून रोखलं जाते. इतर ठिकाणी देखील आपण बघतोय की ज्या ठिकाणी गाड्या ज्या ठिकाणावरून आतमध्ये आणल्या जात आहेत त्या ठिकाणी पोलीस तैनात आहेत. मात्र मोठ्या संख्येनं आंदोलक असल्यामुळे पोलिसांची संख्या काहीशी कमी आहे. सातत्यानं आवाहन केलं जाते या आंदोलकांना की कुठल्याही पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठीचं. आणि आंदोलक आपण बघतोय की या ठिकाणी नेमकं आरक्षणासंदर्भात हे आंदोलन सुरू आहे की पर्यटन आंदोलन सुरू आहे असाही प्रश्न उपस्थित होतोय. आणि ठिकठिकाणी हे आंदोलक जे आहे आराम करत असल्याचं, झोपले असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये देखील हेच दृश्य आपल्याला बघायला मिळतंय. झाडाखाली आंदोलक हे झोपले असल्याचं चित्र आपल्या हे या ठिकाणी दाखवतोय. आणि त्यामुळं जे वेगवेगळे मुंबईमध्ये सिटी डे टूर आहे, इतर जे पर्यटनाच्या कंपन्या त्यांच्या माध्यमातून आज मरीन ड्राईव्हवर पर्यटकांना आणलं जात नाही. अगदी मोजक्या संख्येनं पर्यटक जे आहे हे या संपूर्ण मुंबई शहरामध्ये आणि मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये येत आहेत. कारण भीती आहे की आंदोलनाचा फटका आपल्याला यावेळी बसू नये अशी भीती आहे आणि त्यामुळं हे पर्यटक जे आहे त्यामुळंच हे पर्यटक काही अत्यल्प प्रमाणामध्ये आले आहेत. काही पर्यटक आहेत त्यांच्याशी देखील आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठून आला आहात तुम्ही?
हम लोग हैदराबाद।
आप मुझे बताइए, आप हैदराबाद से आए हो, पूरे मुंबई में अभी मराठा एजिटेशन चल रहा है, Maratha Protest चल रहा है, इससे वजह से कुछ दिक्कतें हुई क्या आपको?
स्टेशन के पास थोड़ा क्राउड ज़्यादा है, बाकी और तो ऐसा एज सच कोई दिक्कत नहीं हुआ हम लोगों को अभी तक। बस तो स्टेशन के पास थोड़ा क्राउड है और स्टेशन पे, हाँ, ट्रैफिक की समस्या है।
ट्रैफिक की समस्या? ट्रैफिक लेकिन आज मरीन ड्राइव पे आप आए हो, जनरली हम देखते हैं कि मरीन ड्राइव पर जो टूरिस्ट होते हैं उनकी भीड़ ज़्यादा होती है, आज प्रोटेस्टर ही ज़्यादा यहाँ दिखाई दे रहे हैं.
हाँ, टूरिस्ट। हाँ, एक्चुअली हमें पता नहीं था कि प्रोटेस्ट चल रहा, नहीं तो हम पोस्टपोन करते हमारा ट्रिप। बट आज टूरिस्ट कम है।
आप सिर्फ मुंबई घूमने के लिए आए हो?
हाँ, घूमने के लिए आए।
आणखी काही लोक आहे. आप मुझे बताइए, मुंबई में जिस प्रकार से अभी प्रोटेस्ट चल रहा है, इसको लेकर आपकी क्या भूमिका है? कुछ दिक्कत हुई आपको?
हाँ, जैसे कि हम लोग घूमने आए हैं तो बहुत सारी जगह जाने में हमारे को परेशानी हो रही है, लेकिन उतना कुछ मेजर इशू नहीं है, बट हाँ, ट्रैफिक ज़्यादा हो रहा है बस।
लेकिन मुंबई में हर जगह देखा जाए तो प्रोटेस्टर ही प्रोटेस्टर देखने को मिल रहे हैं, तो क्या उससे उसकी वजह से कुछ आपको असहजता महसूस हो रही है?
थोड़ा अनकंफर्टेबल लग रहा है क्योंकि जहाँ भी देखो बस ये नारे और ये सब ही लग रहा है, बस इसलिए, और ज़्यादा कुछ ऐसे प्रॉब्लम नहीं।
कितने दिन हो आप मुंबई में?
आज हमारा फर्स्ट डे ही है और सुबह हम लोग पहुँचे जस्ट एंड तब से यही चल रहा है। सो हम लोग सोच रहे हैं कि अब कहाँ जाए, कहाँ शांति मिलेगी, कहाँ ये सब नहीं होगा, बस उसलिए।
क्या लेकिन यहाँ के स्थानीय आप क्या उम्मीद करते हो, लोकल अथॉरिटीज से क्या उम्मीद करते हो एज अ टूरिस्ट आप?
सी, हमारे लिए थोड़ा ज़्यादा जल्दी हो जाएगा ये जज करना, बट बस ट्रैफिक कम हो वही चाहते हैं, so that we can enjoy और हम लोग अपना टाइम थोड़ा अच्छे से स्पेंड कर पाए, घूमने आए तो इसलिए।
क्या आपको लगता है अभी कि आपको प्रीपोन करना पड़ेगा? जो आपको लगता है कि आपका मीन्स ट्रिप शॉर्टन करनी पड़ेगी?
नहीं, हम लोग आए भी थे एक ही दिन के लिए <laughs> तो अब एक दिन में चले जाएंगे।
हाँ, लेकिन जितना एक दिन में आप एक्सपेक्ट कर रहे थे?
हाँ, वो ज़्यादा कवर नहीं कर पा रहे हम लोग just because of this issue, लेकिन देखते हैं जितना होगा उतना होगा।
बघतोय आपण काही प्रमाणात पर्यटकांना देखील या सगळ्याचा त्रास सहन करावा लागतोय आणि यात पर्यटकांच्या माध्यमातून देखील सांगितलं जातं की काहीसा अनकम्फर्टनेस या सगळ्या संदर्भात येतोय. दीपाली.
निश्चितच akshay.